MVA मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये पुन्हा एकदा पटोलेंचं नाव येत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेच पुढचे मुख्यमंत्री होतील असा आता दावा हा नागपूरमधल्या आढावा बैठकीत काँग्रेसच्या नेत्यांकडून करण्यात आलेला आहे. नागपूरमधल्या 6ही जागा लढणार असल्याचा दावा करण्यात येतोय. काँग्रेस नेत्यांच्या या दाव्यामुळे मविआत बिघाडीची शक्यता वर्तवली जाते.
काल ज्या पद्धतीनं सभागृहात सर्वांची इच्छा होती, सगळे नेते विदर्भातले होते आणि ज्यांनी बोलून दाखवलं, त्याच्यावरच माझं भाष्य होतं की विदर्भातून जास्तीत जास्त आमदार निवडून गेले तर मला वाटतं की विदर्भीय जनतेला न्याय हायकमांड देईल. हायकमांडला आम्ही सगळे नेते जाऊन सांगू, साकडं घालू. आणि हे केव्हा की विदर्भातून जास्तीत जास्त आमदार निवडून आल्यावर. काँग्रेस पक्षाकडून द्यायची जर गोष्ट झाली आणि विदर्भाने जर जास्तीत जास्त सीट निवडून दिल्या, त्यावर मी बोललेलो आहे.
शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं नाही तर आम्ही हिसकावून घेऊ. राष्ट्रवादी सुद्धा असं म्हणत नाहीये की आम्हाला जर मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर आम्ही हिसकावून घेऊ. त्याच्यामुळे ज्या नेत्याच्या संदर्भात अशा प्रकारचं वक्तव्य केलं जातं त्या नेत्याला अशी वक्तव्य अडचणीची ठरू शकतात. नाना पटोले अत्यंत संयमी नेते आहेत काँग्रेस पक्षात, निस्वार्थी नेते आहेत काँग्रेस पक्षात. ते पक्षाच्या विजयासाठी अथक परिश्रम करतात. त्याच्यामुळे त्यांच्या समर्थकांनी त्यांना अडचणीत आणण्याचं काम करू नये.
दरम्यान या संदर्भात आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि बाळासाहेब थोरात काय म्हणतायत पाहूया.
बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय घेईल. महाराष्ट्राच्या जनतेला आता पश्चाताप होतो की भाजप आणि भाजप सरकार जे आज महाराष्ट्र बसलेलं आहे आणि ते महाराष्ट्राची सगळी प्रतिमाच मलिन करण्याचं काम जे करतात आहेत, शिवद्रोही लोक आहेत आणि त्याच्यामुळे हे विषय आमच्यासाठी महत्वाचे आहे. खाली खाली चर्चा कार्यकर्त्यांमध्ये असली त्याला फार काही आता तो विषय आमच्यासाठी आज महत्वाचा नाही.
आम्ही आघाडी म्हणून आहोत. आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ, तो योग्य वेळी घेऊ. आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात, निर्णय ठिकाणी निर्णय नाव येत असतात, त्यामुळे ते काही मान्य करायचं कारण नाही. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे. शेवटी राजकारण हे महत्वाकांक्षेवर चालतं, त्या पद्धतीने त्यांची ती महत्वाकांक्षा असते. त्यामुळे आणि सगळीकडे आहेत, हे सर्व पक्षात आहेत. आमच्या म्हणजे आघाडीमध्ये चालू असते चर्चा का मुख्यमंत्री आघाडीचा झाला पाहिजे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.